Hi friends, welcome back to my channel. सर्वांना प्रथमतः दीपावलीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर दीपावलीची म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवसाची सुरुवात आमची अशी झाली. सकाळी रात्री थोडं उशिरा झोपल्यानं थोडं उशीरच झाला उठायला आज. मग सकाळची घरची कामं, लादी झाडू वगैरे, त्यानंतर अशी छानशी देवपूजा करून झाली. मग त्यानंतर नाश्ता वगैरे करून मग मी फलार करायला बसली. रात्री पण थोडं केलेलं, पण जे राहिलेलं म्हणजे यावर्षी प्रेग्नन्सी असल्यामुळे फलाराचं काय नक्की नव्हतं, पण फलार केलं नाही तर दिवाळी आहे असं फीलच होत नाही, म्हणजे वाटतच नाही, माझं मनच नव्हतं भरत. मग मी असं लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी घेतलं फलार, चिवडा काहीतरी थोडं तरी बनवते म्हणून चिवडा आणि शंकरपाळ्या बनवायला घेतल्या. अशा फास्ट फास्टमध्ये तरी दोन तीन तास लागले मला त्याच्यावर, कंटिन्युअस बसले तेव्हा झालं. आणि दुसरी पण कामं होती त्यामध्ये, ती पण करता करता म्हणजे पूर्ण दिवस त्याच्या कामामध्येच गेला. खूप थकायला आणि ऊन एवढं होतं ना, त्यामुळे एवढं स्वेट येत होतं, खूपच घाम फुटत होतं किचनमध्ये, तर खूपच गरम होत होतं. मग मी शेगडी पण खाली ठेवली आणि मस्तपैकी खाली बसून असं फलार बनवायची सुरुवात केली. त्यानंतर मग दुपारचं जेवण वगैरे पण बनवायचं होतं, ते पण बनवलं. संध्याकाळचं पण त्यासोबत बनवून घेतलं. मग हार पण बनवायचे होते. पप्पा बोलत होते मी विकत आणतो हार. मीच बोलली की कशाला, किती महाग आहेत हार, फुलं पण किती महाग आहेत, फुलं आणून द्या, मी मस्त करते हार. मग असं फुलं आणून दिली, तरी दोन तीन हार पप्पांनी विकत आणलेले आणि अजून पाहिजे होते ते मी केले. मग नंतर परत संध्याकाळचा टाईम झालं असं, परत संध्याकाळी लक्ष्मीचं आगमन होणार, लक्ष्मी विष्णूचं, म्हणून परत लादी झाडू करायला घेतली. पाच वाजले संध्याकाळचे ते सगळं आवरता आवरता. तरी आम्ही सगळी त्या दिवशी उभं आणि उभंच होतो, सगळी हेल्प करत होती मला, असं नाही का मी एकटीच करत होती. या बघा मला हेल्प करत होत्या दोघी पण, विन्सी पण हेल्प करत होती दिवे भरण्यासाठी, ज्योती वगैरे ती टाकत होती दिव्यांमध्ये, मध्ये मध्ये ती खेळायला जात होती. आणि मी इकडे लक्ष्मी मातेला सजवत होती आणि हे सगळं मांडणी करत होती. त्यामध्ये हे आणि पप्पा पण तिकडे दुसरी कामं करत होती. आम्ही इथे ते लक्ष्मी मातेची सजावट करत होतो तिघीजणी. हे बघा विन्सी, विन्सी बोलते मी दिवे ठेवणार, मी दिवे ठेवणार असं बोलत होती. हे सगळं हे दोघींचं चाललेलं असं. <laughs> पप्पा थोडे थकले होते, खूपच थकलेले, पप्पांचे पाय खूपच दुखत होते म्हणून पप्पा थोडे बसलेले तिकडे. मग मी असं ते लक्ष्मी मातेला ते बसतच नव्हते, त्यामध्ये खूप टाइमपास. हे वाटतं डेकोरेशनचं काम सिम्पली वाटतं बघायला आपल्याला, पण त्याला खूप वेळ लागतो हे सर्व लावायला. पण मला हे सर्व करायला खूप आवडतं. त्यानंतर मग झाले सहा साडेसहा झाले, मग मी गेले आंघोलीला. मग अशी रेडी झाली फास्ट फास्टमध्ये. खूपच गरम होत होतं त्यामुळे आणि घाई पण होती मला. हे माझे हेअर पण सेट करायला भेटले नाही. मी असेच पटापट, कारण की हे पण भडकलेले, पूजेचा टाईम निघून जातो, पटापट घ्या. एवढी घाई करून पण पूजेचा तो वेळ सात वाजले, सात साडेसात झालेच आम्हाला पूजा करता करता, आठ साडेआठ वाजले. आणि पूजेच्याच टायमाला एवढा जोरात पाऊस आला की सांगूच नका. त्यानंतर मी पूजेच्या अगोदर पूर्ण घरामध्ये कापूर लवंग असं फिरवते, रोजच फिरवते. विन्सी तिकडे तिच्या देवबाप्पाला बघत होती. मग अशी आम्ही मांडणी करून घेतली लक्ष्मीनारायणाच्या आगमनासाठी. छानशी अशी मांडणी बघा. लक्ष्मी माता किती सुंदर दिसतात बघा. कुबेर देवतांचा पण मांडलेले आहे त्या साईडला, नॉर्थ साईडला. लक्ष्मीनारायण गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे मी मांडणी करून घेतली. त्यानंतर विन्सी तिकडे रांगोळी काढत होती. रांगोळी पुसायचं पण काम करत होती आणि काढायचं पण काम करत होती बघा. <laughs> मग त्यानंतर करायचं होतं आपल्याला लक्ष्मीनारायणाचं आगमन. मग मी असं थोडंसं खूप उशीर झालेलं म्हणून फास्ट फास्टमध्ये जास्त डेकोरेशन करत नाही बसली. सिम्पली फ्लॉवर्स लावले आणि मला पण खूप टायर्ड फील होत होतं, सिम्पली केलं. आणि मग त्यानंतर आम्ही असं डेकोरेशन हे बाहेरचं सिम्पली केलेलं. यावर्षी खूप पाऊस पडत होता पूजेच्या टायमाला. तर लक्ष्मीनारायणाचं आगमन होणार आहे आणि दरवाजा पण बंद नव्हतं करू शकत, हवा खूप येत होती, त्यामुळे दिवे वि दिवे एक विजत होते, त्यामुळे हे दिवे लाव लावत होते बघा इथे. माझं दुसरं काम चाललेलं, पप्पांचं पण तिकडे दुसरं काम चाललेलं. आणि विन्सीचं चाललेलं रांगोळी काढणं, तिचं तिचं काम. हे इथे दिवे लावत होते. मग आम्ही विन्सीच्या रूपात लक्ष्मी नारायणाचं आगमन केलं. असं श्रीकृष्णाला घेतलं तिने. ती बोलली मी कुन्नू बाबू, तिचं श्री कृष्णाची छोटी मूर्ती आहे, तिला त्याला ती कुन्नू बाबू बोलते, मग ते घेणार मी, त्याला घेऊन मी आगमन करेन असंच बोलत होती. मग आम्ही अशा प्रकारे लक्ष्मीनारायणाचं आगमन केलं यांच्या दोघांच्या रूपात. हे बघा, बघू शकता कशी विन्सी खूप खुश झाली. अशा प्रकारे आम्ही सिम्पली लक्ष्मीनारायणाचं आगमन केलं आणि मग त्यानंतर पूजा आरती वगैरे करून घेतली. ती व्हिडिओ करायला नाही, कारण की सगळी पूजेमध्ये होती. मग त्यानंतर पाऊस बाहेर खूप होता. मग आम्ही अशा छत्र्या घेऊन ना बाहेरची गाड्यांची वगैरे पूजा करून घेतली. त्यांना सांगितलं थोडीशी व्हिडिओ बनवा. पाऊस होता खूप, पण किती वेळ थांबणार, पाऊस काय जातच नव्हता. मग घेतली पू गाड्यांची पूजा करायला बाहेर असं. आणि विन्सी काय पप्पांच्या कडेवरनं उतरत नव्हती खाली, ती कडेवरच बसून होती. मग होती, माझ्या गाडीची पूजा करा अगोदर, माझ्या गाडीची पूजा. मग त्यानंतर तिच्या गाडीची पण पूजा करायला जातात. मग पप्पा या गाड्यांना असा नारळ फोडून घेतात. मग विन्सीची गाडी पावसात भिजायला नको म्हणून त्या साईडला ठेवलेली असते. मग तिच्या गाडीची पूजा नंतर केली म्हणून ती रडत असते. हे बघा, मग तिच्या गाडीची पूजा करून घेतो, पण ती रडत असते की माझी गाडीची पूजा नंतर. मग त्यानंतर पूजा वगैरे झाल्यावर मी सगळ्यांना असं प्रसाद घेऊन जाते खीरपुरीचं. मी एवढी थकलेली असते की मला चालायला पण नाही होत. मग माझ्या चेहऱ्यावर पण टायर्डनेस दिसून येतो. मग आम्हाला फटाक्या पण नाही वाजवायला भेटल्या. मग असं मी अगोदरच्या आमच्या अगोदरच्या ग दिवाळीच्या लास्ट इयरच्या वगैरे व्हिडिओ मला ज्या भेटल्या त्या मी टाकलेल्या आहेत तिकडे. अशा आम्ही पूजा वगैरे झाल्यावर फटाक्या वाजवायचो बाहेर सगळी एकत्र मस्त फटाके वाजवायचो. पूजा वगैरे झाल्यावर मस्त एन्जॉय करायचो असं. पण यावर्षी पावसामुळे हे एन्जॉयमेंट राहून गेली. असं लक्ष्मी मातेचं पण असं मस्त पूजन हे लास्ट हे अगोदरचंच आहे, म्हणजे लास्ट इयरचं नाही, अगोदरचं आहे. तर ती व्हिडिओ मला भेटली तर मी ती इथे टाकलेली आहे. बघू शकता कसं छान. तर अशा प्रकारे आमची लक्ष्मी पूजनाचा दिवस असा जातो आमचा पूर्ण दिवस घाई गडबडीचा. लक्ष्मीनारायणाच्या आगमनासाठी आम्ही सगळी आतुरतेने वाट पाहत असतो संध्याकाळची आणि खूप मन प्रसन्न होतं संध्याकाळी. आणि अशी हॅप्पी दिवाळी हॅप्पी हॅप्पी साजरी होते. Okay, thank you for watching. Happy Diwali all of you. Bye bye.